नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड इव्हिनिंग. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे आजचा, एकदम कट टू कट, म्हणजे इतकी प्रॉपर SEBC संदर्भातील माहिती आलेली आहे एक आपल्यासमोर. पोलीस भरतीसाठी ही खूप महत्त्वपूर्ण आणि निर्णायक माहिती ठरू शकणार आहे. ज्यावेळेस तुमची अंतिम कागदपत्र तपासणी होणार आहे पोलीस सिलेक्शन झाल्यानंतर, त्यासाठी पण फार महत्त्वाचे असणार आहे. त्याच्यानंतर SEBCचं एवढं कमी का कट ऑफ लागतोय, त्याचं कारण काय आहे, SEBCवाल्यांना EWS घेता येतं का, EWSवाल्यांना SEBCचा लाभ घेता येतो का, ते कोण लाभ घेऊ शकतं, त्याचा फरक काय होऊ शकतो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे असे मला फोन करतात, तर मग तुम्हाला पुढं अडचणी निर्माण होऊ शकतात का, अंतिम निवड चाचणीमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात का, ह्या अनेक गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आज या ठिकाणी क्लिअर करायच्या आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे. जास्त वेळ एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, परंतु अतिशय महत्त्वाचा माहिती देऊन व्हिडिओ असणार आहे. SEBC दाखल्याबाबत अपडेट आहे. पूर्वीचे SEBC दाखले आता पुढे चालणार आहेत की नाही, का तुम्हाला परत नव्याने नवीन दाखले काढावे लागणार आहेत, नवीन अपडेटेड दाखले काढावे लागणार आहेत, कारण का पूर्वीच्या दाखल्यांची डेट ही त्याच्यावरतीच नॉन क्रिमिनल छापून आल्यामुळं परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब दोन्ही एकाच पेजवरती असल्यामुळं किंवा एकाच परिशिष्टामध्ये असल्यामुळं तो तुमचं ते SEBC actually 3 वर्षांनी ऑटोमॅटिकली ते इनव्हॅलिड होणार होतं. मात्र आता तो निर्णय झालेला आहे आणि आता ते तुम्हाला परिशिष्ट अ मध्ये तुमचं नॉन क्रिमिनल किंवा कॅटेगरी कास्ट सर्टिफिकेट असेल आणि परिशिष्ट ब मध्ये तुमचं हे असणारे अशा पद्धतीची नवीन अपडेट या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. पुन्हा एकदा पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करतो. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण अशा संदर्भातील नवनवीन माहिती नवनवीन अपडेट मी रोजच्या रोज तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, हे तुम्हाला पण माहीत आहे. त्याच्यामुळे लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. ओके, चला ठीक आहे, चला पुढं. त्याच्यानंतर पुढं पहा <clears throat> आता काय अपडेट आहे आपण ते त्याच्या संदर्भातलं पाहतोय. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, नीट लक्ष द्या, प्रॉपरली नीट लक्ष द्या, याच्याकडे प्रॉपरली नीट लक्ष द्या का हे काय सांगितलेलं आहे त्यांनी. SEBCचे दाखले पुन्हा काढावे लागणार, आता 3 वर्षासाठी नव्हे, कायमचे मिळेल प्रमाणपत्र, पूर्वीचा निर्णय रद्द. बाळांनो नीट समजून घ्या याच्यात काय दिलेलं आहे. मराठा आरक्षणानंतर राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय कुटुंबांना SEBCचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. SEBC व नॉन क्रिमिनल दोन्ही एकत्रितच मिळत होते आणि त्याची मुदत 3 वर्षापर्यंत होती. आता राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने 15 मार्च शासन निर्णयात बदल करून नवे शुद्धीपत्र काढले आहे. त्यामुळे 15 मार्च ते 28 जूनपर्यंत SEBC प्रमाणपत्र काढलेल्या जिल्ह्यातील जवळपास 6000 तरुण तरुणींना पुन्हा नव्याने प्रमाणपत्र काढावे लागणार आहेत. हे फक्त सोलापूर जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे, असं प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे तरुण आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे तरुण आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळं हे या ठिकाणी हे फक्त सोलापूर पुरतं मर्यादित आहे. जिल्ह्यातील 5389 जणांना जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून 15 मार्च ते 13 मार्च मे या काळात SEBCचे प्रमाणपत्र वितरित केले आहेत. त्यानंतर 14 मे 28 जून या काळात देखील 1000 अधिक जणांना प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. दुसरीकडे जिल्ह्यातील सर्वच प्रांताधिकाऱ्यांकडे जुन्या शासन निर्णयानुसार करण्यात आलेले 1500पर्यंत प्रलंबित आहेत. त्या अर्जांवर निर्णय कसा घ्यायचा या संदर्भातील प्रांताधिकारी देखील संभ्रमात आहेत.
अधिक माहितीसाठी पान क्रमांक 7, मी पान नंबर 7 जातो, मी थांबा, आपला पेपर पान नंबर 7 घेऊन जातो. तत्पूर्वी लक्षात ठेवा का SEBCतून बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि SEBCचा कट ऑफ का कमी लागतो तेवढा तुम्ही पाहिला असेल का SEBCचा 5 5 6 7 जागा ज्या ठिकाणी आहेत अशा काही ठिकाणी आहेत, मीरा भाईंदर असेल, नवी मुंबई असेल किंवा बीड असेल किंवा अजून इतरत्र नाशिक असेल, अशा बऱ्याच ठिकाणी आज झाले का त्या ठिकाणी 5 5 6 6 10 10 जागेमध्ये सुद्धा मुला मुलींचे सिलेक्शन होऊ राहिले आहेत. अतिशय कमी मार्कांवरती पण सिलेक्शन होऊ राहिले त्या ठिकाणी. याचं कारण काय का SEBCचे प्रमाणपत्र पाहिजे तेवढे तेवढ्या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना भेटले नाही, मग विद्यार्थी संभ्रमात गेले, मग माझ्याकडे कागदपत्रच नाही तर मी फॉर्म कसं भरू, मी नुसता पावतीवरून फॉर्म का भरू, पावती तर माझी 30 मार्च नंतर आलेली, 31 मार्च नंतर आलेली, म्हणून विद्यार्थ्यांनी सर्व ओपन खुल्या गटातून प्रवेश फॉर्म टाकण्याचा विचार केला आणि त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे SEBC संख्या सगळीकडेच कमी असल्यामुळे SEBCचा कट ऑफ पण इतर प्रवर्गाच्या तुलनेत SEBCचा कट ऑफ फार कमी प्रमाणामध्ये SEBCचा कट ऑफ या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता दुसरा प्रश्न असा का EWS वाला आणि SEBC वाला यांच्यामधला काय फरक, SEBC वाला EWS काढू शकतो का, EWS वाला SEBC नाही काढू शकत का, हे काय काय नाही मी ते सगळं तुम्हाला सांगतो आता. तत्पूर्वी पान क्रमांक 7 वरती जे काय बोलले त्यांनी, प्रांताधिकारी देखील याबद्दल काय संभ्रमात आहेत असल्याची स्थिती आहे. जात पडताळणी समितीकडे देखील व्हॅलिडिटीसाठी अनेक अर्ज प्रलंबित आहेत. नवीन शुद्धीपत्रकानुसार 15 मार्च 2024 शासन निर्णय रद्द करण्यात येत असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गासाठी जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र देण्यासाठी याद्वारे सुधारित परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब, हॅलो इथं पा, सुधारित परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठ विविध करण्यात येत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे पूर्वीचे दाखले काढलेल्यांना आता पुन्हा नवे दाखले तथा प्रमाणपत्र काढावे लागतील अशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाव न छापण्याच्या अटीवर सकाळचे बोलताना सांगितलं. म्हणजे नाव घेऊ नका परंतु नाव न सांगता त्यांनी सांगितले, बरोबर आहे. कारण का जर तुम्हाला कायमस्वरूपी SEBC मध्ये राहायचं असेल, SEBCचा कायमस्वरूपी लाभ घ्यायचा असेल, SEBCचे दाखले कायमस्वरूपी चालवायचे असतील तर तुम्हाला नॉन क्रिमिनल हे जे आहे त्यातून बाजूला काढावं लागणार आहे. जर नॉन क्रिमिनल त्याच्यामधून बाजूला काढत नाही तर नॉन क्रिमिनल हायेस्ट मर्यादा 3 वर्षाची असते. 3 वर्षानंतर नॉन क्रिमिनल संपन, मग जर नॉन क्रिमिनल जर संपलं मग तुमचं काय ते खालून कापून घ्यायचं का SEBCचं निम्म वरचा भाग बाजूला व खालचा भाग बाजूला तेवढं पट्टी घ्यायचं का SEBCचा दाखला, बरोबर ना, तसं होणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, परिशिष्ट आणि परिशिष्ट ब असे दोन याच्यावरती आता इथून पुढे काय होणार ते दाखले होणार आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे मित्रांनो, ही गोष्ट होत असल्यामुळं अशा मुळं काय होणार आता का तुम्हाला ते परत काढावं लागणार. पण थांबा, घाबरून जाऊ नका, आता लगेच नाही काढायचं, त्या 3 वर्ष तर चालणार आहे तुमचे, 3 वर्ष तर काय अडचण नाही, एवढ्या कधी पण काढू का तुमच्या सोयीनुसार ते नवीन काढून घ्यायचे. पण परत शासनाचं GR परिपत्रक येईल, परत अपडेट होईल, कारण का पहिल्या GR मध्ये त्यांनी एकाच परिशिष्टामध्ये नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेट दोन्ही पण दिलं होतं, आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे हे होणार आहे. आणि आता गडबड काय होईल, आता तुम्ही सध्या पोलीस भरती करणार आपले विद्यार्थी सेतू बितू जाऊच ना, कारण का ऐन प्रवेश प्रक्रिया काळात शुद्धीपत्रक हे होत आहे. आणि हे आता खरी गर्दी राहते 10वी 12वीच्या मुलांची, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनच्या, कारण का इयत्ता 12वी सह पदवी पदव्युत्तर परीक्षांच्या निकालानंतर आता पुढील वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे.
तंत्रनिकेतनचे प्रवेश सध्या सुरू आहेत. दुसरीकडे काही शासकीय विभागांची भरती पण होईल. अशावेळी राज्य शासनाने काढलेल्या शुद्धीपत्रकामुळे 28 जूनपूर्वी SEBCचे दाखले काढलेल्या तरुण तरुणांची पंचायत होईल अशी स्थिती आहे. मात्र पंचायत होण्याची शक्यता कमी आहे. काळजी करू नका, त्याच्यावरती पण तुमचं काम होऊ शकतं, काय अडचण नाही. म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी पदवी पदव्युत्तर असेल अथवा 12वी 10वी असेल, मात्र आपल्याला शासकीय नोकर भरतीसाठी जर पाहिजे असेल तर ते व्यवहारिक म्हणजे लिगलीच पाहिजे असतं, त्यांना काही अडचण म्हणजे काही ऑप्शन चालत नाही त्यांना, बरोबर. मग आता ते कधी काढायचे काय काढायचं, आता जी भरती प्रक्रिया चालू, ज्यांनी ज्यांनी SEBCतून फॉर्म भरला आता भरती प्रक्रियेमध्ये त्यांना काही त्या ठिकाणी अडचण येणार नाही, त्यांचे आता जाईन होऊन क्लिअरमध्ये आलं लक्षामध्ये. मग कशावर का असेल, कारण का SEBCचा अडचणी फार मोठ्या निर्माण झाल्या होत्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना ते कागदपत्र निघाले. ज्यावेळेस आम्ही पुण्यात पण आंदोलन केलं 5 दिवस आणि मुंबईत पण आंदोलन, त्यावेळेस SEBC वाले पण भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी होते का ज्यांना SEBCतून फॉर्म भरता आला आणि त्यामुळे SEBC वाले बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी आले होते का ज्यांचे दाखले एक 4-5 दिवस उशीर आलेले होते, असे पण विद्यार्थी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होते. आता प्रश्न असा राहिला की जे SEBCचं आणि EWSचं मेरिट कमी लागायचं कारण काय का बाबा ते फॉर्मच नाही, काही ठिकाणी जेवढे जागा तेवढेच फॉर्म आले, म्हणजे कारण का ते फॉर्म जास्त मुलांकडे मुलींकडे अवेलेबल नसल्यामुळं सगळ्यांनी EWSचा मार्ग आम्हाला. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे SEBCवाला EWS घेऊ शकतो का? का सर बऱ्याच ठिकाणी मराठा ओपन मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी EWSचा लाभ घेऊन ग्राउंडला क्वालिफाय झालेले बऱ्याच ठिकाणी, असे प्रश्न बरेच विद्यार्थ्यांचे आलेले आहेत. तर मित्रांनो लक्षात ठेवा, जोपर्यंत फायनल कागदपत्र तपासणी तुमची जाते त्या फायनल कागदपत्र तपासण्याच्या वेळेस तुम्हाला ते स्पष्ट होईल का काय होणार. परंतु मला वाटतं याच्यामध्ये कोणालाही नुकसान होणार नाही कोणाचं, हे बाकी खात्री सर सांगतो, कोणाचंही नुकसान होणार नाही. हा वेळ होईल पण नुकसान कोणाचंच होणार नाही, कारण का पर्यायच नव्हता. शासनाने तसं स्पष्टपणे काही गोष्टी दिलेल्या नव्हत्या. शासनाच्या GR मध्ये त्यांनी सांगितलं होतं EWSचा लाभ घेता येणार नाही वगैरे त्या गोष्टी, परंतु जर तुम्ही SEBC देतच नाही, तो माणूस जर SEBCचा लाभच घेत नाही तर मग EWS त्यांनी काढला असेल, त्याच्यातून फॉर्म भरला असेल. परंतु याच्या संदर्भात अजून शासकीय मंत्रालय स्तरावरील अधिकृत माहिती घेऊन मी तुम्हाला त्या संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवून देईन. बाकी विषय काय नाही. आणि हीच आपली आजची महत्त्वाची अपडेट तुम्हाला होती. आणि या पोलीस भरतीला काय कागदपत्राच्या अडचणी हे पण समजून घ्या. तत्पूर्वी जर पोलीस भरतीचा पेपर जवळ आलेत म्हणून सांगतो, 21 प्रश्नपत्रिका संच झाला होता, आपल्या टेस्ट सिरीज पण आहे, त्या पण 8 रुपयात तुम्हाला अवेलेबल आहेत. मात्र ते तुम्हाला झेरॉक्स वगैरे हे ते करण्यापेक्षा महाराष्ट्रात सगळीकडे एक पुस्तक फिरते आणि अतिशय महत्त्वाचं आणि प्रसिद्ध पुस्तक आहे का ज्या पुस्तकाने TCS आणि IBPS पॅटर्नमध्ये बी पब्लिकेशन म्हणून निळा ठोकला होता, सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध ठोकला झाला होता. 7 जुलै 2024 रोजी झालेला आहे. 21 प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार 2024-25 टार्गेट खाकी पोलीस भरती 21 प्रश्नपत्रिका संच पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षेसाठी 2024च्या नवीन पॅटर्ननुसार प्रत्येक विद्यार्थ्यासाठी उपयुक्त असा एकमेव प्रश्न संच म्हणजेच संकलन आणि संपादन अजित कुमार सरांनी केलेलं बी पब्लिकेशनचं नॉलेज is power बी पब्लिकेशनचं पुस्तक. वैशिष्ट्य काय बाळांनो, 7 जुलै 24 झालेले 21 प्रश्नपत्रिका, ABCD सेटनुसार प्रश्नपत्रिका असणार आहे. पर्याय व त्याचे अचूक उत्तर देण्यात आलेले आहेत. पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षेसाठी 2024च्या नवीन पॅटर्ननुसार अवेलेबल आहे. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मार्गदर्शक असा उपयुक्त प्रश्नांचं आहे. मग हे पुस्तक मिळणार कुठं? तर नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन. बी पब्लिकेशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला पुस्तक मिळणार आहे. पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपण नजीकच्या दुकानदार संपर्क करायचा. आपल्या जवळचे जे बुक स्टॉल असेल त्या जवळच्या बुक स्टॉलवर जा आणि बी पब्लिकेशनचा प्रश्नसंच मला तुम्हाला लगेच ते काढून देतील, कारण का 2-3 दिवसापूर्वी अख्ख्या महाराष्ट्रात तो पब्लिश झालेला आहे. ओके, घेऊ शकता नक्की का, अतिशय छान असा पब्लिक आहे. ओके, चला आता त्याच्यानंतर ह्या पोलीस भरतीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर याच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर कागदपत्र कोणकोणते लागतील? आणि अहो आपल्या चालू घडामोडीच्या 11 रुपयाची टेस्ट सिरीज पण चालू आहे, ती पण 11 रुपये चालू तुम्ही घेऊ शकता. या पोलीस भरतीला कागदपत्र अडचणी काय काय? आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, आता बरेच विद्यार्थी काल डोमासाईलमध्ये पण काही विद्यार्थी काढले. ॲक्च्युअली डोमासाईलची व्हॅलिडिटी नसती, डोमासाईलमध्ये काढता येत नाही. पण तुझ्या डोमासाईल जर 31 मार्च 2024 नंतर काढले तर मग काढणार ना. 4 एप्रिलचा डोमासाईल होतं, त्यांनी मला पाठवलं होतं डोमासाईलमध्ये काढलं, म्हणलं मला सर पुण्याला का कुठंतरी काढलं, म्हणलं ठीक आहे चुकीचं आहे ते, कारण त्यांनी ग्राह्य 31 मार्चच्या अगोदरचं धरलं. जरी 15 एप्रिलपर्यंत फॉर्म गेला असेल तर 31 मार्चच्या अगोदरचं धरलं होतं. म्हणजे तुम्हाला ते डोमासाईल असो, नॉन क्रिमिनल असो, काहीही असो, तुमचं 31 मार्चच्या अगोदरचंच पाहिजे. आलं लक्षामध्ये? नंतर 1 एप्रिल नंतर काढलेलं कोणतंही कागदपत्र तुमचं ग्राह्य धरलं जात नाही. फक्त SEBCला त्यांनी सूट दिलेली आहे. I think SEBCचं काय धरतील ना धरतील ते फायनलला समजेल, मात्र बाकीचे सगळे कागदपत्र तुम्हाला त्याच वेळेमध्ये पाहिजेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पावतीवरती पण फॉर्म भरलेले आहेत, त्यांचे पण काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या होत्या SEBCच्या. तिथून ग्राउंडच्या बाहेर आल्यानंतर मुलांनी कॉल केले, मला जेवढं शक्य होतं माहिती सांगणं, त्यांना क्लिअर करणं कागदपत्राच्या माध्यमातून तेवढं मी केलेलं आहे. पण ज्या ठिकाणी आता एक मुलाने फोन केला तर मला सर माझा अपडेट हे बोलला 4 एप्रिलला त्यांनी हे काढलेलं डोमासाईल, त्याचा डोमासाईल उशिरा काढलं 4 एप्रिल, कसं चालेल, आउट झाला ना तो डोमासाईल 4 मान्य आहे, ते व्हॅलिडिटी नसते डोमासाईलला, पण ते डोमासाईल तुम्ही जर उशिरा काढलाय भरती प्रक्रियेत तर ते बाद आहे ना, म्हणून ते बाद, म्हणून सगळे कागदपत्र व्यवस्थित ठेवा. स्पेशली कागदपत्रासंदर्भात काही अडचणी असतील कोणाला तर मला खाली संपर्क करा. नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज देतच असतो, त्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया आपण यानंतर परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. आणि हो, सबस्क्राईब करून घ्या. आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज जर लावायची असेल कोणाला तर तुम्ही लावू शकता, 11 रुपयावाली आणि 150 रुपयावाली सगळे, परत पेपर पण आहेत. ओके, ठीक आहे, धन्यवाद.